नवापूर शहरातील नवीन विस्तारित भागासाठी आवश्यक सुविधा नजीकच्या काळात उपलब्ध होणार असल्याची माहिती आमदार शिरीष नाईक यांनी दिली. लाखानी पार्क व जे एम पार्क या भागातील नागरिकांनी आयोजित केलेल्या बैठकीत ते बोलत होते. शहरातील लाखानी पार्क व लगतच्या नागरी वस्तीतील नागरिकांच्या समस्या आमदार शिरीष नाईक यांना अवगत करून देण्यासाठी अशरफभाई लाखानी गुजराती माध्यमिक शाळेच्या सभागृहात नागरिकांनी बैठकीचे आयोजन केले होते. परिसरात सन दोन हजार सतरा पासून पाण्याची अडचण भासत असून दरवर्षी उन्हाळ्यात ही समस्या उग्र स्वरूप धारण करते. महिला व बालकांना हंडाभर पाणी मिळविण्यासाठी पायपीट करावी लागते. परिसरातील रहिवासी नागरिकांनी अनेक वेळा पालिका मुख्याधिकारी यांना निवेदन सादर करून समस्येचे निराकरण करण्यासाठी परिसरातील नव्याने उभारलेल्या जलकुंभातून पाणी पुरवठा सुरू करण्यात यावा व लोकसंख्या पाहता नवीन जलकुंभ उभारण्याची मागणी करीत आहेत. याकडे आमदार शिरीष नाईक यांचे लक्ष वेधण्यात आले. जे एम पार्क पासून ते रंगेश्वर पार्क ते महामार्गपर्यंतचा पक्का रस्ता नसून कच्च्या रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय आहे. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. रस्त्यातील खड्डा वाचविताना वाहनधारकांचे अनेकदा अपघात होऊन अनेकांना गंभीर इजा देखील झालेल्या आहेत. नागरिकांनी या प्रमुख समस्या उपस्थित करून मागण्यांचे निवेदनही सादर केले. काँग्रेसचे शहर सचिव तोशिफ शेख व लाखानी पार्क भागातील रहिवाशांनी आमदार शिरीषकुमार नाईक यांना निवेदन दिले. आमदार झाल्यापासून नवापूर शहरातील सत्तर ते पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या वेगवेगळ्या योजना मंजूर करून आणल्या. उपलब्ध केलेल्या निधीतून डांबरी व ट्रिमिक्स कॉन्क्रीट रस्ते, सोलर पथदिवे कार्यान्वित केले आहेत. गरीब लोकवस्तीच्या लहान चिंचपाडा, काळंबा, लालबारी या भागासाठी नळ पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणल्या आहेत. राष्ट्रीय महामार्गापासून रंगेश्वर पार्क मार्गे लाखानी पार्क पर्यंतचा एक कोटी रुपये खर्चाचा कॉन्क्रीट रस्ता मंजूर झाला असून त्याचे काम लवकर सुरू होणार अशी माहिती देऊन परिसरात भेडसावणाऱ्या पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर सोडवू असे आश्वासन त्यांनी दिले. नागरिकांनी आपल्या अडचणी असल्यास सांगावे, जनतेचा लोकप्रतिनिधी कर्तव्य भावनेतून समस्या सोडवू असे ते म्हणाले. यावेळी मंचावर तोसिफ शेख, सुलेमान शेख, जुबेर पठाण, सलाम शेख, रमेश गावित, पास्टर बाळू गावित, सुखेंद्र वळवी, अतहर शेख, आबिद शेख पाटी उपस्थित होते. सूत्रसंचालन करून सुरेश पाटील यांनी आभार मानले.
यांनी सांगायचे, परवेजभाई बी सांगायचे, लाखानी पार्कला आपण भेट देऊया. आणि आज खरोखर मागे बी ठरलं, परंतु मी बाहेरगावी गेलो, त्याच्यामुळे काही येऊ शकलो नाही. परंतु आज लाखानी पार्कच्या अडचणी आणि समस्या जाणून घेण्यासाठी मी आपल्यामध्ये उपस्थित आहे. आज परवेजभाई सरांनी सांगितलं की परवेजभाई कामानिमित्त बाहेर गेले, माझं पण बोलणं झालं आणि इथे उपस्थित सर्वच माझे लाखानी पार्क मधले वडीलधारी मंडळी, बंधू भगिनी आणि तरुण मित्र, आज लाखानी पार्कमधल्या सर्वच आपल्या समस्या असतील, अडचणी असतील, आपण माझ्यासमोर म्हणजे मांडल्या आणि ते निश्चितच मी सोडवण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की नवापूर शहरामध्ये म्हणजे मी आमदार झाल्यापासून आतापर्यंत जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर कोटी मी मंजूर केलेले आहे. म्हणजे त्याच्यामध्ये कॉन्क्रीट रस्ते असतील, सोलर स्ट्रीट लाईट असतील आणि नवापूरमध्ये जेवढे स्ट्रीट लाईट दिसत आहे, म्हणजे तीन टेंब्यापासून आता तिकडे बी चालू होतीलच, पण पूर्ण शहरामधल्या स्ट्रीट लाईट या.